या सगळ्यात स्वच्छ करणार माहिती जुनं रामजवळ फिरशी माहिती

मी स्वतः वाघ पकडला माझ्या मेंढू मिस्टरांना मी घेऊन पाठवलं मानिकोला घेऊन पाठवते तुमची बारा पिंजऱ्यामध्ये हो पिंजऱ्यामध्ये वाघ पकडला घराच्या शेजारी पिंजरा लावला रोज माझं भक्ष मी त्याच्यात ठेवत होते वाघ पकडला तर तिथं नेला तर ती तिथली लोक आतमध्ये सुल येऊन नव्हती देत तर नवर मिस्टर काय म्हटले अरे मग मी गावाला काय सांगू का वाघ नेमकी कुठं सोडला तर तिथले काय म्हटले मग त्याने तिथं थोडं हे केलं की नाही माझं कमीत कमी तिथं फोटो तरी घ्या आणि मग तिथं त्याने घेतला फोटो मग बाहेर येऊन त्या कंपाऊंडरला विचारलं रोज इथे किती बिबटे येतात ते म्हणले रोजचे वीस पापला पाच दहा पाच दहा नाही सॉरी चार पाच चार पाच बिबटे तिथे येत येते मग सर आज शिवण्याच्या वीस दिवस झाले रोज जर तिथे पाच पाच बिबटे आज तिथे बिबटे नाहीत तर आम्ही डोळ्याने बघितलं तिथे फक्त वय वृद्ध सर बिबटेल तिथला उचलतात तिथंच स्वार्थ आहे तिथला उचलतात तिथं वाटत आहे तिथे फक्त वयस्कर सर आणि आम्ही एक अशी महिला आहे अशी महिला आहे आम्ही फक्त आमच्या लेकरांच्या आयुष्यासाठी जगतोय आज जर आमच्या देखत जर वाहक जर आमच्या लेकरांना उचलतोय सर आमच्या कुणासाठी जगू आम्ही हाय पण एक प्रश्न आहे सर आमच्या डोळ्यासमोर जर आमचं लेकरू उचलतंय आम्ही वडितोय सर त्याला तर सर ते आमच्या वर